रम्या आणि वसुआत्याच्या विरोधात काव्या देणार पुरावा आणि पार्थसमोर त्यांचं सत्य आणणार आणि पार्थचं मन सुद्धा जिंकणार. आता काव्याने हा पुरावा कुठून आणला, कसा आणला तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. आता इथे रम्या आणि वसुआत्या हॉलमध्ये बुद्धिबळ खेळत बसलेले असतात. आता खेळ खेळता खेळताच या वसुआत्यांना आलेली असते झोप. आता रम्याला म्हणत असतात, काय ग रम्या, तुम्हाला या वयातल्या लोकांना झोप कशी येत नाही बरं, आणि तू मोबाईल सोडून माझ्याशी बुद्धिबळ काय खेळत आहेस बरं, जा बरं मोबाईल बघत बस. त्यावेळेला रम्या म्हणते, अगं आई नाही, मी आता मोबाईल वापरणार नाही, अजिबात वापरणार नाही. त्यावेळेला वसुआत्या हसतच म्हणतात, अगं काय बोलतेस रम्या, मोबाईल घेणार नाही म्हणून, आत्ताच तर 10 मिनिटापूर्वी मोबाईल घेऊन बसली होती. जीवाच्या व्हिडिओवर निगेटिव्ह कमेंट करण्यासाठी फेक अकाउंट कोण बनवत होतं बरं, तासभर बसली होतीस की मोबाईल घेऊन. आता या दोघींच्या चर्चा त्या निगेटिव्ह कमेंटबद्दल सुरू होतात. आता हॉलमध्ये बसूनच वसुआत्या त्या निगेटिव्ह कमेंटबद्दल बोलत असतात म्हणून रम्या चिडते आणि म्हणते, अगं आई हळू बोल ना, तू हॉलमध्ये आहेस, कोणी तर ऐकेल ना, आणि कोणी तर ऐकेल आणि त्यांना माहीत होईल की आपणच दोघींनी फेक अकाउंट बनवून जीवाच्या व्हिडिओवर निगेटिव्ह घाणघाण कमेंट केले आहेत. आता वसुआत्या म्हणतात, अगं चल ग, कोण आहे इथे, सगळेजण झोपले आहेत, कोणी सुद्धा येणार नाही. आता एवढ्यातच रम्या म्हणत असते, हो गाई ते तर बरोबरच आहे तुझं, आणि त्या जीवाच्या व्हिडिओवर मी तर एवढ्या निगेटिव्ह कमेंट केल्या आहेत ना की सगळेजण आता निगेटिव्हच कमेंट करायला सुरू करतील बघ. आता या दोघींच्या चांगल्याच या निगेटिव्ह कमेंटबद्दलच्या गप्पा रमलेल्या असतात. या दोघींना भानच राहत नाही की आपण दोघी हॉलमध्ये आहोत आणि कोणीतरी येईल. आता इकडे पार्थला काव्याचं स्वप्न पडलेलं असतं, काव्याची सारखी आठवण येत असते म्हणून त्याला झोपच लागत नसते, म्हणून तो पाणी पिण्यासाठी खाली येत असतो. तेवढ्यातच या दोघी गप्पा मारताना दिसतात. त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर पार्थ पटकन आता पुढे जातो आणि रम्याला म्हणतो, काय चाललं आहे दोघींचं? आता चांगल्याच या दोघी हादरतात. आता पार्थ म्हणत असतो, तुमच्या दोघींची काय नाटकं सुरू आहे ते मला चांगलं माहीत आहे. रम्या म्हणते, अरे पार्थ असं काय बोलत आहेस तू, काय नाटकं चालली आहेत, आम्ही तर इथे बुद्धिबळ खेळत आहे. त्यावेळेला पार्थ म्हणतो, रम्या जास्त शानी होऊ नको, जीवाच्या व्हिडिओवर निगेटिव्ह कमेंट तुम्ही दोघींनीच केल्या ना फेक अकाउंट बनवून. त्यावेळेला रम्या म्हणते, नाही नाही पार्थ, काय बोलतोयस बरं तू. आता पार्थ म्हणतो, तुम्हा दोघींना मी चांगलं ओळखतोय, तुम्ही काय दोघी वागू शकता हे मला बरोबर माहीत आहे. वसुआत्या म्हणत असतात, काय रे पार्थ, एवढा गंभीर आरोप तू आमच्यावर करत आहेस, तुझ्याकडे काय पुरावा आहे बरं, आम्हीच त्या कमेंट केल्या आहेत बरं म्हणून. पार्थ म्हणतो, नुसत्या कमेंटच नाही तर 16 डिसेंबरला जे काही घरात घडलं आहे ते तुम्ही दोघींनीच घडवून आणलं आहे आणि पेनड्राईव्हमध्ये जीवा आणि काव्याचे तसले फोटो तुम्ही दोघींनीच घातलेले असणार. तुमच्या दोघींशिवाय घराचा सगळ्या विस्कूट कोणीच करणार नाही, मला खात्री आहे. आता वसुआत्या म्हणतात, पार्थ तुझ्याकडे पुरावा असल्याशिवाय तू आमच्यावर असा आरोप करू शकत नाहीस. त्यावेळेला पार्थ म्हणतो, नक्की पुरावा तुम्हाला दाखवीन. आता रम्या चांगलीच घाबरलेली असते. रम्या म्हणते, पार्थ नाही रे, ते कमेंट पण आम्ही केल्या नाहीत आणि पेनड्राईव्हमध्ये फोटोसुद्धा आम्ही घातले नाहीत. त्यावेळेला पार्थ म्हणतो, अगं कमेंट तर तूच केलीस ग रम्या, कारण तुझी प्रोफाईल आणि तुझा DP मला चांगला ओळखतो. सिनेमन कॉपीचा DP तुझ्याशिवाय आणखीन कोण ठेवणार आहे? रम्या म्हणते, काय बोलतोयस पार्थ, मी कशाला ठेवीन सिनेमन कॉपीचा, दुसरं कोणीही ठेवू शकतं ना. त्यावेळेला पार्थ आठवण करून देतो, हे बघ रम्या खोटं बोलू नकोस, मला माहीत आहे तुझं सिनेमन कॉपीचाच DP आहे ते. त्यावेळेला रम्या मान्य करते आणि शांत बसते. आता पार्थ म्हणतो, तुम्हा दोघींना असं वागून मिळतं तरी काय बरं, तुमच्या दोघींमुळेच आमच्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे आणि वसुआत्या तुम्हाला तर न कळत आहे असंच वागत आहात ना, आणि तुमच्यामुळे नंदिनीचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. नंदिनीसोबत तुम्ही जे वागलात त्याबद्दल तुम्हाला कधीच माफी मिळणार नाही. आता पार्थ या दोघींवर खूपच चिडलेला असतो आणि ते सगळं काव्या ऐकते. आता काव्याला सुद्धा या दोघींवर डाऊट असतोच. आता मात्र पार्थ सुद्धा असं म्हणत आहे म्हणल्यानंतर तिचा कॉन्फिडन्स वाढतो आणि ती सुद्धा रात्रभर विचार करते की या दोघींनी नेमकं काय म्हणजे कसं केलं असेल, त्या पेनड्राईव्हमध्ये कसे फोटो घातले असतील बरं. आता हाच हेतू मनामध्ये घेऊन काव्या जाते पिहूकडे. पिहूला सगळा काही प्रकार विचारते. पिहू, तू ज्या दिवशी पेनड्राईव्ह तयार केला होता त्या दिवशी तुझ्या रूममध्ये कोण कोण आलं होतं बरं? तो पेनड्राईव्ह तुझ्याकडून कोणी घेतला होता का? तुला कोणी मदत केली होती का? हे सगळं प्रश्न काव्या हळू आवाजातच पिहूला विचारत असते. आता पिहू मात्र काव्याच्या खूपच जवळ असते ना, काव्या तर तिला आवडतच असते, म्हणून पिहू सुद्धा अगदी आठवून आठवून सगळं सांगायला सुरू करते. आता पिहू म्हणत असते, अगं काव्या वहिनी नाही ग, त्या दिवशी कोणीच माझ्याकडून पेनड्राईव्ह घेतला नव्हता आणि मी एकटीनेच सगळं ते मॅनेज केलं होतं. कोणीही मला मदत म्हणजे पार्थ दादानं फक्त थोडीशी मदत केली होती आणि नंदिनी ताईने मदत केली होती, दुसरं कोणीही नाही. आता काव्या म्हणते, अगं थोडं आठव, थोडं पिहू आठव, पार्थ आणि नंदिनी ताई सोडून दुसरं कोणी अगदी थोड्या वेळासाठी तुझ्याकडून पेनड्राईव्ह घेतला होता का किंवा तुला मदत केली होती का? आता पिहू थोडीशी आठवते तर पटकन पिहूला आठवतं की रम्याने थोड्या वेळासाठी पेनड्राईव्ह तिच्याकडून मागून नेलेला असतो, म्हणजे मी तुला व्यवस्थित सेट करून देतो असं ती म्हणालेली असते. आता त्यावेळेला पिहूने विरोध सुद्धा केलेला असतो, मी नाही देणार नाही देणार. आता ते सुद्धा सगळं काही काव्याला सांगते. आता पिहू काव्याला म्हणत असते, अगं माझ्याकडून रम्याताईने पेनड्राईव्ह त्या दिवशी थोड्या वेळासाठी नेला होता बघ, पण त्यामध्ये काय केलं मला काहीच कळलं नाही. त्या दिवशी माझं आवरायचं होतं, खूप घाई होती, म्हणून मी तो पेनड्राईव्ह पुन्हा चेक केलाच नाही बघ. आता काव्याच्या बरोबर सगळा प्रकार लक्षात येतो. पिहूच्या एका सांगण्यावरून काव्या सगळं काही व्यवस्थित प्लॅनिंग करते आणि पार्थसमोर जाते. पार्थला म्हणते, पेनड्राईव्हमध्ये फोटो कुणी घातले हाच प्रश्न तुम्हाला पडला आहे ना? तर आता मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे. तर पार्थ म्हणतो, काय तुम्हाला काय पुरावा मिळाला आहे बरं की त्या दोघींनीच हे सगळं केलं आहे म्हणून? त्यावेळी काव्या म्हणते, रम्याकडून लगेच मान्य करून घ्या की तिने पिहूकडून पेनड्राईव्ह नेला होता आणि त्यामध्येच माझे आणि जीवाचे फोटो घातले होते. पार्थ म्हणतो, अशी कशी बरं रम्या मान्य करेल? त्यावेळेला काव्या म्हणते, मी करते ना आयडिया, छानच आयडिया करते. त्यावेळेला पार्थ म्हणतो, ठीक आहे. आता ही दोघेही हॉलमध्ये जातात. मानिनी विक्रम सुद्धा तिथे येतात. आता ही काव्या रम्याला म्हणते, काय ग रम्या, पेनड्राईव्हमध्ये तू काय काय फोटो कसे कसे आणि कुठून आणून घातलेस ग? त्यावेळेला रम्या घाबरते. आता काव्याला वसुआत्या आणि रम्या दोघीही घाबरत असतात. आता रम्या काही बोलायलाच तयार नसते. मी नाही, मी नाही घातले ते फोटो, माझ्यावर असा आरोप करू नकोस. आणि काव्या म्हणते, आरोप करत नाही तर हे खरंच आहे. तू आणि वसुआत्यानी दोघींनी सुद्धा हे फोटो यामध्ये घातला आहात, कारण माझ्याकडे पुरावा आहे. तुम्हा दोघींनाही फार्म हाऊसवर मी बघितलं होतं, खरं आहे की नाही? तुम्ही दोघी फार्म हाऊसला गेला होतात की नाही? आता या दोघी इतक्या घाबरलेल्या असतात की त्या पटकन बोलून जातात, हो आम्ही फार्म हाऊसला गेलो होतो, पण आम्ही पेनड्राईव्हमध्ये ते फोटो घातले नाहीत. एवढ्यातच आशाताई तिथे येतात आणि म्हणतात, अहो आत्याबाई किती खोटं बोलत आहात, तुमच्या बॅगेमध्ये तर या दोघांचे फोटो होते की तुम्ही फार्म हाऊसवरून आणले होते. त्यावेळेला आता काव्या पटकन क्लिक होते. काव्याला माहीत असतं की फार्म हाऊसला जीवाने या दोघांचे फोटो ठेवलेले असतात. आता मात्र सगळा पुरावा समोर आलेला असतो. आता मानिनी म्हणत असते, ताई तुम्ही सगळं खरं खरं बोला, आम्ही तुम्हाला घरातून बाहेर काढणार नाही. आता या दोघींचं खरं सगळं हळूहळू बाहेर येत असतं. आता या दोघी करेक्ट मान्यच करत नसतात की पेनड्राईव्हमध्ये फोटो या दोघींनीच घातले आहेत. आता काव्या जाते पटकन आणि या रम्याचा पुन्हा एकदा दोन्ही हात धरते आणि मुरगळते. आता मात्र रम्या पटापट बोलायला लागलेली असते, अगं बाई सोड माझा हात, होय होय मीच त्या पेनड्राईव्हमध्ये फोटो घातले होते. आता मात्र हे ऐकून पार्थचे चांगले डोळे उघडलेले असतात. या दोघी मला तर वटल्या नसत्या, पण काव्यांच्यामुळे या दोघींनी या दोघींची चूक मान्य केली आहे. आता वसुआत्यानी रम्या घाईघाईत घाबरतच हे सगळं बोलून टाकलेलं असतं. आता या दोघींचं काव्याच्या हातून काही खरं नसतं. आता पार्थ तर इतका चिडतो की त्या रम्यावर हात उगारायला जात असतो. आता काव्या पार्थला अडवतच म्हणत असते, तुम्ही या दोघींना काही करू नका, मी या दोघींचं काय करायचं ते पाहते. पार्थच्या नजरेत मात्र काव्याचं चांगलं स्थान निर्माण झालेलं असतं, कारण काव्या किती हुशार आहेत, यांनी किती हुशारीने सगळा पुरावा समोर आणला. याच विचाराने पार्थ काव्याकडे एकसारखाच पाहत असतो. आता काव्या या दोघींचं नेमकं काय करणार आहे तेच आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.